छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या नागपूर इथल्या प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल झाल्यानंतर महिनाभर तो फरार होता. या काळात त्यानं बुकी मालक धीरज चौधरी याची वापरलेली गाडी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी जप्त केली आहे. नागपूर इथल्या प्रशांत कोरटकरनं कोल्हापुरातील इतिहास देण्याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं होतं. यानंतर कोरटकर विरोधात कोल्हापुरात जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल केला होता. मात्र गुन्हा दाखल झाल्यापासून महिनाभर कोरटकर फरार होता. दरम्यान 25 मार्च रोजी कोल्हापूर पोलिसांनी कोरटकरला तेलंगणा इथं ताब्यात घेऊन कोल्हापुरात आणलं होतं. जिल्हा सत्र न्यायालयानं कोरटकरला पोलीस कोठडी दिल्यानंतर जुना राजवाडा पोलिसांनी 3 दिवस त्याची कसून चौकशी केली आहे. या चौकशी दरम्यान कोरटकरनं आपण कुठं कुठं प्रवास केला, कुणाकडे आश्रय घेतला याविषयीची बरीचशी माहिती देत गुन्ह्याची पोलिसांसमोर कबुली दिली आहे. फरार असताना महिनाभराच्या कालावधीत प्रशांत कोरटकरनं बुकी मालक धीरज चौधरीची आलिशान गाडी वापरली होती. ही गाडी कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी जप्त केली आहे.